पोटोबा महाराजांचे आशीर्वाद घेऊन खासदार श्रीरंग बारणे यांचा मावळातील प्रचाराचा शुभारंभ. वडगाव मावळ येथील ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज यांच्या चैत्र पौर्णिमा उत्सवानिमित्त आशीर्वाद घेऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मंगळवारी मावळ तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ केला. खासदार बारणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर मावळ तालुक्यापासून प्रचाराच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात केली. बारणे यांच्या समवेत आमदार सुनील शेळके, भाजपचे मावळ तालुका निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, मावळ पंचायत समितीचे माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, राष्ट्रवादीचे नेते सुभाष जाधव, गणेश आप्पा ढोरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, तालुका प्रमुख राजेश खांडभोर, तसेच प्रवीण चव्हाण, सुनील चव्हाण, अविनाश चव्हाण, ॲडव्होकेट अशोक ढमाले, अरुण चव्हाण, मनोज ढोरे, अविनाश बवरे आदी पदाधिकारी आणि महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.